देता देव वीता, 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 तेथे याची सत्ता काय आहे? हो देता देव वीता, देता देव वीता, तेथे याची सत्ता काय आहे? देह हे काळाचे धन कुबेराचे, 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 देह हे काळाचे धन कुबेराचे. वेद पढ़े और भेद करे, मन में निर्मलता आए ने, प्रेम गली में आए नहीं, प्रेम का ठिकाना क्या जाने. जिस दिल में न पैदा दर्द हुआ वो पीर पराई क्या जाने. मीरा दीवानी मोहन की संसार दीवाना क्या जाने. जो प्रेम गली में आए नहीं प्रियतम का ठिकाना क्या जाने. देता देव वीता नेता नेव वीता, येथी याची सत्ता काय आहे? देता देव विता नेवविता, इथे याची सत्ता काय आहे? एका राजानं सगळं जग जिंकलं आणि सगळं जिंकल्याच्या नंतर त्याचा अंतकाळ जवळ आला. त्यानं शिपायाला बोलून घेतलं. त्या राजाचं नाव होतं सिकंदर. सांगितलं, ज्या वेळेस माझी अंतयात्रा निघणार आहे त्यावेळेस माझं सगळं सैन्य एका बाजूला ठेवा, माझी सगळी संपत्ती एका बाजूला ठेवा आणि माझ्या हाताच्या मुठी उघड्या ठेवा. कारण समाजाला कळलं पाहिजे, देवा वाटलं तरी देता येत नाही आणि न्यावा वाटलं तरी नेता येत नाही.
क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
विठ्ठल. क्या लेके
आया बंदे, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला.
देवा वाटलं तर देता येत नाही. कर्ण दाढी करीत होता आणि दाढी करत असताना त्याच्याकडे याचक आला आणि दान मागितलं कर्णांना. डाव्या हातानं सोन्याची वाटी होती, त्याच्यात पाणी होतं, ती दान करायला लागला. घेणारा हुशार होता, तो म्हणे अरे उजव्या हातानं तरी दान कर. तो म्हणे ही वाटी या हातात जाईपर्यंत मग सत्ता राहील हे सांगता येत नाही. देवा वाटलं तरी मला देता येणार नाही आणि तुला न्याव वाटली तरी नेता येणार नाही. जसं देतो असंच घेऊन का, कारण देता देवविता नेता नेवविता, इथे याची सत्ता काय आहे? ज्या वेळेस भृत क्रीडा झाली हस्तिनापूरला, पांडव गेले वनवासाला, आल्याच्या नंतर भगवान परमात्मा शिष्टई करण्याकरता गेले आणि सांगितलं, दुर्योधना त्यांचा इंद्रप्रस्थ त्यांना देऊन टाक. त्यांना सांगितलं नाही देणार. दुसरं काही आहे का तुमच्याकडे प्रस्ताव? देवानं सांगितलं नको देऊ, निदान पाच गावं तरी त्यांना देऊन टाक. पाच गावं. ते म्हणे सुईच्या टोकावर बसन एवढी भूमी सुद्धा देणार नाही, हे सगळं माझं आहे. ज्याला तो माझं म्हणत होता, नाविलाजानं महाभारताचं युद्ध झालं. कुरुक्षेत्रावर मांडीवर गदा बसली भीमाची आणि वायाला गेला.
निमित्ताचा धनी केला से प्राणी, निमित्ताचा धनी केला से निमित्ताचा धनी केला प्राणी, निमित्ताचा धनी केला प्राणी. तुका म्हणे म्हणून वाया गेला, तुका म्हणे म्हणून वाया गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. तुका म्हणे म्हणून वाया गेला, तुका म्हणे म्हणून वाया गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे. मनुष्याचे काय आहे, काय आहे? आ आ
येथे मनुष्याचे काया आ येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, धन कुबेराचे, धन कुबेराचे. रखुमाई.